सलगर नकऱ्या आणि खरात यांचा बैजा, किसन खरात यांचा बैजा अलीकडला आणि पलीकडला उत्तम हक्की किसन हक्की यांचा नकऱ्या सलगर गाळ. गाडी अगटात सुटणार युनिकॉर्नला. गाडीवर नाही तर उत्तम दादाच. संतोषदादा पाटील कळंबा यांचा अलीकडला डावीचा डेंजर सुंदर्या आणि पलीकडला शरद शेठ माने करंजे यांचा गजा. गाडी अगटाला सुटणार. गाडीवान आहे शिवदादा. प्रकाशदादा पाटील दानवाड यांचा पाखऱ्या म्हणजेच दानवाड गाळ आणि आज पैऱ्याला बैल पळणारा अरुण टोपकर कळंबा यांचा चिमण्या. गाडीवान असणार बंडाभाऊ घेलारे. गाडी अगटाला पळणार. प्रकाशदादा पाटील दानवाड यांचा छोटा हरण्या दानवाड काळाच्या दावणीत लावा आणि ह्यो प्रकाश पुजारी मंगसुळी नकऱ्या किंग नकऱ्या साईदाती बगटाला पळणार गाडी. गाडीवान बंडाभाऊ, गाडीवान बंडाभाऊ केला. राजदीप नाना थोरात दानोळी यांचा कॅडबरी वशा आणि बंडाभाऊ हसबी हिवरे घाटमातेचा भुसार नाग्या. गाडी गटाला पळणार आणि गाडीवान आहेत शानूरभया लंगरबेट कॅडबरी वशाचे मालक म्हणजेच राजदीप नाना थोरात. अलीकडला रॉकेट बैजा आणि पलीकडला बाशिंग भवरा. सुनील महांकाळे मानकापूर यांचा रॉकेट बैजा आणि पलीकडला हर्षदभया बोबनाळे बैशाळ यांचा बाशिंग भवरा. गाडी अगटाला सुटणार. गाडीवान आहेत परसुदादा आगळगाव. दादा गाडी कुठली?
गाडी कोथळीची आहे.
हां.
MT Hausha, Rishabh Rane MT Hausha आणि श्रीकांत कंगुने बेडग शंभू.
बर. बरं, गाडी बघटाच ना जनरल?
जनरल अ गटात सुटणार आहे आणि गॅस्को दानोळी ड्रायव्हर, गॅस्को दानोळी.
दादा गाडी कुठली?
बेडगजी आणि डफळापूर, बेडग आणि डफळापूर.
नाव काय?
हरण्या आणि सर्जा.
मालकांची नाव?
कोळी पोलीस बेडग आणि राजू येळगाळ डफळापूर.
बघायला सुटणार.
हा, सायदे बघत.
आणि गाडीवान?
गाडीवान रुपेश पाटील.
गुंडेवाडी.
हा.
बाबर शेठ यांची घरची जोडणार शिल्या आणि पिंट्या. गाडी साईदाती बगडाला सुटणार. गाडीवान शानूर भया. तो पिंट्या आणि तो शिल्या. चालू सीझनचा गुलालाचा बादशाह. दादा गाडी कुठली?
हे पाचगाव शंकर खामकर ब्रेकफेल गुलब्या.
बरं, आणि हो?
आणि ह्यो बेळंकी आहे.
बेळंगी कोणाचं?
दत्ता गडदरे.
बरं, साईदादी बघायला.
हा, बेळंकी हरण्या, पाचगाव गुलब्या.
बरं, गाडी पण कोणाचं?
दत्ता बेळंकी.
गाडी कुठली?
लोकरेवाडी.
लोकरेवाडी. कोणाचं?
विनायक बाबा.
दोन्ही पण? नावं काय दोघांची?
नाव काय? बारशांचे.
वर्षांच्या बघायला सुटणार. गाडी पण कोण आहे?
गाडीवान उमराव.
उमरावकरची गाडी. दादा, गाडी कुठली?
बेडग आणि कुटकोळी.
बेडगाचं कोणाचं?
बेडगच हे.
कोणाचं?
शिंगार डेरी.
बरं, नाव काय याचं?
बैजा.
आणि ते पलीकडलं?
पलीकडे कुटकोळी, पाकऱ्या.
बघत आला.
साईदातीच्या आतला.
आणि गाडी पण कोणाचं?
सचिन लाटवाडी.
हो, गाडी कुठली?
अलकुडची.
अलकोडची. कोणाचं?
प्रकाश जनकर.
बरं, आणि पहिऱ्यातलं?
उसगावचं.
नावं काय दोघांची?
त्याचं हरणे आहे, त्याचं सगळं.
बरं, तो वतनदार छब्या आणि युवा हरण्या अलकोडचा. आज गाडी बघायला सुटणार साईदादी.
सायदाती.
आणि गाडी पण?
संजू आगळबा.
संजय अण्णा. दादा, गाडी कुठली?
ही बिसूरचा एक बैल आहे आणि एक गावचाच आहे.
हा. बरं, नाव काय दोघांची?
त्याचं आल्या याचं फुल्या.
बरं, मालकांची नावं?
मालकाचं संकेत पाटील जाई आणि ह्यांचं नाव
हा. पोपट महाराज. बरं, गाडी बघायला सुटणार साईदादी बघत.
सायदात.
आणि गाडी पण?
गाडीवान आपण माग आहेत की इजू तासगाव.